नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना मिळणार आहे आणि अशाच पद्धतीची माहिती स्वतः मंत्री यांनी दिली होती. परंतु आता यामध्ये पुन्हा एक अपडेट आलेला आहे. आता त्यांनी जे सांगितलेलं आहे की आता एकूण तीन हजार रुपये मिळणार, फेब्रुवारीचा सुद्धा हप्ता मिळेल आणि मार्चचा सुद्धा मिळणार आहे. तर या संदर्भात त्यांनी जे काही त्यांचं एक्स अकाउंट आहे त्यावरून जे काही माहिती आहे ते दिलेली आहे, तर याबद्दलचीच माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी जे काही पाहू शकता तुम्ही, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात दोन महिन्याचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल. अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ती एक्स अकाउंटवरून त्यांच्या पोस्ट करण्यात आलेली आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आधी त्यांनी स्वतः सांगितलं होतं की फक्त फेब्रुवारी महिन्याचा मिळेल आणि मार्च महिन्यासंदर्भात तेव्हा जेव्हा त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले होते तर त्यांनी स्वतः जे सांगितलं होतं की आम्ही जे काही अधिवेशन झाल्यानंतर या संदर्भातली अपडेट देऊ. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी जी काही निर्णय आहे ते बदललेला आहे आणि स्वतः त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून ही जी काही माहिती आहे ते पोस्ट करून सांगितलेली आहे. त्यामुळे आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. आता या संदर्भातलं जे काही पोस्टर आहे किंवा बॅनर आहे ते सुद्धा पाहू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सन्मान निधी तीन हजार रुपये महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार, दोन महिन्याचा सन्मान निधी मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे जे काही बॅनर आहे ते पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता जे काही तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, तर जे कोणी लाडक्या बहिणी असतील पात्र यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. ल लगेच तुम्ही तुमच्या जे काही जवळच्या बँकेमध्ये जाऊन तुमची हे जे काही पैसे आहेत ते तुम्ही काढू शकणार आहात. अशा पद्धतीची महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स होती लाडक्या बहीण संदर्भात. बड्या बऱ्याच महिलांना यामध्ये कन्फ्युजन होतं की पंधराशे रुपये मिळणार की तीन हजार रुपये मिळणार, फक्त फेब्रुवारीचा हप्ता मिळेल की मार्चचा सुद्धा मिळणार आहे. तर आता एकदम क्लिअर झालेला आहे की दोन्ही हप्त्याचे एकूण फेब्रुवारी आणि मार्चचे जे आहे ते तीन हजार रुपये जे आहे ते महिलांना मिळणार आहे. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.